मित्रांनो, हा आहे मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ला, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी 1664 साली बांधला. या किल्ल्यामध्ये राजाराम महाराजांनी एक मंदिर उभारलं. पुढे 1818 साली हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला. अतिशय सुंदर असा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील सिंधुदुर्ग हा किल्ला आहे. या किल्ल्याच्या तटबंदीच्या भिंतीवरून मी या ठिकाणी चालत आहे. चहूबाजूनं समुद्रामध्ये असं एका बेटावरती असलेला हा किल्ला आहे. इथं होड्यांनी लोक किल्ला पाहण्यासाठी येतात. आतमध्ये खूप सगळे नारळाची आणि इतर झाडी या ठिकाणी आहेत. हे किल्ल्याचे बुरुज इथे आहेत आणि बाजूनं तुम्ही पाहू शकता कसं सुंदर असं मनोरम असं दृश्य या ठिकाणा पाण्याचं आहे. किल्ल्याच्या भिंतीला समुद्राचं पाणी या ठिकाणी लागून आहे. सगळे कॉलेज ऑफ सोशल वर्कचे विद्यार्थी समोर गेलेले आहेत. हा पूर्ण किल्ल्याचा परिसर आहे. दिवस मावळायला चालला आहे. आम्ही सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे.
मोबाईल बंद दाखवता, बंद दाखवता मोबाईल, फोन लागणार नाही हा.